नमस्कार मित्रांनो, राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आपल्या बडबोलेपणामुळे वारंवार अडचणीत येतात, तसे ते आत्ताही आलेले आहेत. गेले काही महिने, कदाचित वर्ष आरोग्याच्या कारणांमुळे जामिनावर असलेले अनिल देशमुख, म्हणजे जे स्वतःही आरोपी आहेत, ते अचानक बाहेर आले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले. उद्धव ठाकरेंना आणि अजितदादा पवारांना अडचणीत आणायला त्यांच्या मुलांविरुद्ध कारवाई करायची आहे आणि ती कारवाई करण्यासाठी तेव्हा गृहमंत्री राहिलेल्या अनिल देशमुखांनी मदत करावी, त्यांनी एक प्रतिज्ञापत्र दाखल करावं ज्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंविरुद्ध दिशा सालियन प्रकरणात आणि पार्थ पवारांविरुद्ध आरोप करावेत आणि मग या आरोपांचा आधार घेऊन उद्धव ठाकरे आणि अजितदादांविरुद्ध कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारची योजना होती. पण स्वतः हरिश्चंद्राचे अवतार असलेले अनिल देशमुख यांनी अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र द्यायला नकार दिला. अर्थात त्या प्रतिज्ञापत्राचा मसुदा त्यांनी जर सादर केला असता तर ती विश्वासार्हता आणखीन वाढली असती की नेमकं या प्रतिज्ञापत्रात तपशील काय होते. आदित्य ठाकरेंविरुद्ध आरोप करायचे म्हणजे काय आरोप करायचे, की ते दिशा सालियन यांच्यासोबत होते, ते त्या भागात होते, त्यांनी काही फोन केला होता, म्हणजे नेमके काय आरोप करायचे ते काही लोकांना कळलं नाही, पण आरोप करायचे एवढं मात्र कळलं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा विषय जो लोकांच्या विस्मृतीत गेला होता तो एकदा बाहेर आला. तो विषय बाहेर आल्यावर तो चघळला जाऊ लागला. तो चघळला जाऊ लागल्यावर साहजिकच आहे उद्धव ठाकरे पुत्रप्रेमापोटी आक्रमक होणं स्वाभाविक होतं आणि त्यामुळे गेल्या दोन चार भाषणांचा जर आपण अभ्यास केलात, तर त्यात अभ्यास करण्यासारखं काही नसतं, पण त्यातले वेगवेगळे टोमणे, त्याच्यातले वेगवेगळे आरोप, त्याच्यातला आवेश, त्याच्यातले हातवारे या सगळ्याचा बॉडी लँग्वेज म्हणजे याचा जर काही अभ्यास केला तर एक गोष्ट दिसून येते की अनिल देशमुखांमुळे उद्धव ठाकरे आक्रमक झाले आणि त्याच्यामुळे जी एक चर्चा दबक्या आवाजात सुरू होती की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या जागा वाटपामध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि कोणते दोन पक्ष अधिक जवळ, म्हणजे तिघांचीच आघाडी होणार, दोघांची नाही, पण त्या तिघांच्या आघाडीत कोणते दोन पक्ष अधिक जवळ आणि दोघांच्या तिसरा कोण, याबद्दल जी चर्चा सुरू होती त्याला एक पूर्णविराम मिळाला आणि त्याच्यामुळे अनिल देशमुखांच्या आरोपांनी आपलं काम केलं असं म्हटलं जात होतं. पण अचानक सचिन वाझे आडवा आला. सचिन वाझेला तुरुंगातनं न्यायालयात नेताना का कुठून तरी ट्रान्सफर करताना नेमकं ए एन आयच्या वार्ताहरांनी त्यांना अडवलं आणि सचिन वाझेची परत प्रतिक्रिया विचारली. सचिन वाझेंनी प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी पुन्हा एकदा या गोष्टीचं कन्फर्मेशन केलं, दुजोरा दिला की अशा प्रकारचं वसुली कांड, शंभर कोटी रुपयांचं वसुली कांड होत होतं आणि अनिल देशमुख आपल्या पी एच्या माध्यमातनं पैसे गोळा करत होते आणि याच्या मागे जयंत पाटलांचा पण काहीतरी भूमिका असल्याचं पत्र त्यांनी देवेंद्र फडणवीसांना लिहिलेलं आहे. तर या पत्रात नेमकं त्यांनी काय म्हटलं, जयंत पाटलांनी पण तेच म्हटलं की देवेंद्र फडणवीस आपले हितचिंतक आहेत, चांगले मित्र आहेत आणि त्यामुळे माझ्याबद्दल नेमकं या पत्रात काय उल्लेख केलाय त्याच्यात जर काही महत्त्वाचं असेल तर स्वतः देवेंद्र फडणवीस मला सांगतील. पण जेव्हा सचिन वाझेची टेप बाहेर आली तेव्हा दोन वर्षापूर्वी जी मंडळी सचिन वाझेला पाठीशी घालत होती, सचिन वाझे काय लादेन आहे का की त्याच्याविरुद्ध सूडबुद्धीने कारवाई करायला, अशी जी मंडळी म्हणत होती त्यांना अचानक सचिन वाझे हा खुनी आहे, न्यायालयाने त्याच्यावर विश्वास ठेवू नका असं सांगितलं. अनिल देशमुखांनी तर त्याच्यासाठी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की न्यायालयाने सचिन वाझेबद्दल काय म्हटलं हे त्यांनी कागदपत्र दाखवले आणि सांगितलं की ज्या माणसाचा दोन दोन खुनात सहभाग आहे त्याच्या वक्तव्यांवर विश्वास कसा ठेवायचा आणि त्यामुळे त्याच्या वक्तव्यांना गांभीर्याने घेतलं जाऊ नये. हे सगळं देवेंद्र फडणवीसांचं कट कारस्थान आहे. कारण मी जेव्हा आरोप केले, स्फोटक गोष्टी बाहेर सांगितल्या की कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे आणि अजितदादांना अडचणीत आणायला माझा वापर करत होते, तेव्हा त्याला उत्तर द्यायला हे सगळं कट कारस्थान आहे. आता अनिल बाबूंना त्यांचं वय जास्त आहे आणि त्यामुळे या वयात विस्मरण होणं स्वाभाविक आहे, पण या गोष्टीचं विस्मरण झालं की काय मला माहिती नाही की हाच सचिन वाझे ज्याच्या विरुद्ध न्यायालयाने वेगवेगळे वेगवेगळा ठपका ठेवलेला आहे, आरोप चालू आहेत आणि त्याचं म्हणणं गांभीर्याने घेऊ नये, त्याच्यावर विश्वास ठेवू नये असं आता अनिल बाबूंना वाटतंय. पण त्याच सचिन वाझेवर सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याचा आरोप होता, त्याच्यासाठीच त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळातच पोलीस दलातून सस्पेंड करण्यात आलं होतं, निलंबित करण्यात आलं होतं. कारण एक गुन्हेगार त्याच्या कस्टडीत मारला गेला होता आणि कागदोपत्री असं दाखवण्यात आलं की त्या फरार झालेला आहे, पळून गेलेला आहे. अर्थातच तो मुसलमान होता आणि पोलीस दलात एका अधिकाऱ्याच्या हातून एका मुस्लिम व्यक्तीचा खून केला जाणं, हत्या केली जाणं अशा प्रकारचे आरोप हे काही कमी गंभीर आरोप नाही आहेत. म्हणजे याच्यातनं एक गोष्ट अशी समोर येते की राज्याच्या पोलीस दलातही समजा पकडला गेलेला व्यक्ती संशयित जर मुस्लिम धर्मी असेल, तो जर गुन्ह्यामध्ये सहभागी असं वाटलं असेल आणि त्याला पोलिसांनी थर्ड डिग्री दिली असेल आणि ही अशा प्रकारचा तपास करताना त्याचा मृत्यू झाला तर तो कधी एन्काउंटर म्हणून दाखवायचा, तर कधी तो पोलिसांच्या तावडीतून पळून गेला असं दाखवायचं आणि नंतर तो कधी कोणाला मिळणारच नाही, वास्तवात त्याची हत्या झाली असं दाखवायचं. अशा प्रकारचे आरोप असलेल्या सचिन वाझेला कोविड काळात सेवेत घेण्यास परवानगी अनिल बाबूंनीच दिली होती, कारण हा सचिन वाझे शिवसैनिक होता, उद्धव ठाकरेंचा बहुधा लाडका असावा, कारण त्याची शिफारस शिफारस उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते तेव्हा देखील केली होती. पण अशा प्रकारे वाझेचं निलंबन रद्द करून त्याला सेवेत घ्यायला देवेंद्र फडणवीसांनी नकार दिला होता आणि ही गोष्ट काही अनिल देशमुखांना माहीत नाही अशातला भाग नव्हता. मग तरी देखील कोविडच्या काळामध्ये पोलीस प्रशासनावर ताण आहे असं एक चित्र तयार करून आणि त्याच्यासाठी घेतलं किती लोकांना, जेमतेम चार पाच लोकांना घेतलं. म्हणजे जर पोलीस व्यवस्थेवर काही हजार संख्या असलेल्या, कदाचित लाखाच्या वर संख्या असलेल्या पोलीस दलावर कोविडमुळे ताण आहे, पोलीस कर्मचारी कोविड बाधित होत आहेत आणि त्यांना अनेक तास ड्युटी करावी लागत आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक ताण आहे आणि म्हणून जर निलंबित केलेल्या लोकांना, सेवानिवृत्त लोकांना घ्यायचं असेल तर काही शे काही हजार लोकांना घ्यायला हवं होतं, पण घेतलं कोणाला? सचिन वाझेला. घेतलं कोणी? अनिल देशमुखांनी. मग याच अनिल देशमुखांना हे माहिती नव्हतं का की सचिन वाझे विरुद्ध अतिशय गंभीर आरोप आहेत आणि ते ताशेरे न्यायालयातही तोडले गेले होते. त्याच न्यायालयाचे आताची निरीक्षणं अनिल बाबू दाखवतायत की न्यायालय म्हणतंय की सचिन वाझे खुनाच्या गुन्ह्यात आहे, तो खोटारडा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नये, हे सगळं देवेंद्र फडणवीसांचं कारस्थान आहे वगैरे वगैरे. मग तेव्हा जेव्हा तुम्ही त्याला सेवेत घेतलं तेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती नव्हत्या का? आणि जर माहिती होत्या तर मग नेमकं कशासाठी सेवेत घेतलं हे तुमच्या तोंडून जर लोकांपर्यंत आलं, अर्थात ते आलेलं आहे, कारण जेव्हा त्याला सेवेत घेतलं त्यानंतर राज्यात झालेली सगळी हाय प्रोफाईल प्रकरणं आणि या हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये खास करून अशी प्रकरणं ज्याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी किंवा पत्रकारांनी किंवा अन्य कोणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे किंवा सरकारमधल्या जबाबदार मंत्र्यांविरुद्ध कोणी टीका केली, या सगळ्याच्या तपासाला, सगळ्याच्या अटक करण्यासाठी, अर्णब गोस्वामीला अटक करण्यासाठी सचिन वाझे, अगदी मनसुख हिरण प्रकरणातही आणि मुकेश अंबानींच्या घराबाहेर स्फोटकांनी भरलेली गाडी ठेवण्याच्या तपासासही, म्हणजे गाडी ठेवणाराही सचिन वाझे आणि त्याचा तपास करणाराही सचिन वाझे, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या खुलेआम पद्धतीने राज्यात चालू होत्या ते बघता तेव्हा सचिन वाझे खोटारडा आहे, सचिन वाझे विरुद्ध गंभीर आरोप आहेत, ही गोष्ट गृहमंत्री म्हणून अनिल देशमुखांच्या ध्यानात आली नव्हती का? आणि जर ध्यानात आली होती तरी ती चालू राहिली तर त्याच्या मागे अनिल देशमुखांविरुद्ध सचिन वाझेंनी जे आरोप केलेत त्यात तथ्य आहे असं कोणाला वाटलं तर ते वाटणं चुकीचं आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. अर्थातच पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय आणि लोकांनाही या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलाय. लोकांना वाटतंय की त्यातल्या खास करून भाजपा समर्थकांना तर माहिती आहेच की हे नेमकं काय चालू होतं ते, पण मग या गोष्टींचा तपास कधी पूर्ण होणार आहे, दोषींना शिक्षा होणार आहे का? निवडणुकीच्या वेळेला सचिन वाझेला बाहेर काढून किंवा अनिल देशमुखांनी आरोप करून एक तीन दिवसाचा तमाशा ह्याच्या पलीकडे काही होणार आहे का? कारण या बाबतीत अनिल देशमुखांना अगदी सुप्रियाताई सुळेंनी पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं म्हणणं हे सगळं निवडणूक आहे म्हणून केलं जातंय, म्हणजे अनिल बाबू निर्दोष आहेत. आणि त्यामुळे जेव्हा सचिन वाझे अशा प्रकारचे आरोप करतो, पत्र लिहितो, तेव्हा त्या पत्राचे तपशीलही लोकांसमोर येणं, त्याच्यात जयंत पाटलांबद्दल काय म्हटलंय आणि स्वतः जयंत पाटलांनी तशी मागणी केली आणि त्यामुळे जयंत पाटलांबद्दल नेमकं काय म्हटलंय हे लोकांसमोर येणं आवश्यक आहे. नाहीतर लोकांमध्ये जो विश्वास या सगळ्या व्यवस्थेवरचा उडत चाललाय की इथे काही होणार नाही, हे सगळं सेटिंग आहे, या सगळ्यांचे एकमेकांशी साटलोट आहे, ही जी धारणा होत चालली ती धारणा अधिक पक्की होईल, याच्याशिवाय त्याच्यातनं फारसं काही निष्पन्न होणार नाही. आणि त्यामुळे अनिल बाबू जे बोलतायत त्यांना त्यांच्याच पक्षातील लोक गांभीर्याने घेत नाहीयेत. त्यांचा उद्देश मर्यादित होता, उद्धव ठाकरेंची तोफ तोफ काय जे आहे ते पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांकडे वळवणं आणि त्यांच्यातनं राष्ट्रवादी तुतारी गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचं मनोमलन घडवून आणणं याच्यासाठी एक आदित्य ठाकरेंना लक्ष केलं गेलं आणि ते लक्ष करण्याचं काम अनिल देशमुखांनी केलं. त्यांचा उद्देश सफल झाला, पण सचिन वाझेला बोलतं केल्याने लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. त्याची उत्तरं कधी मिळणार आहेत, कोण देणार आहे आणि ती उत्तरं मिळाल्यावर त्याच्यात जे दोषी आहेत त्यांना शिक्षा कधी होणार आहे, हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.